तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. कशा आहात मैत्रिणीनो? मस्त ना? हो, आपल्याला मस्तच राहायचंय, कारण आपण मस्त राहिल्यानंतर आपण आपल्या घराची काळजी घेऊ शकू आणि त्यांना आनंदात ठेवू शकू. म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाला आनंदात ठेवा. तर चला मग आपण आपल्या गप्पांना चालू करूया. आपल्या गप्पांना, आपल्या विचारांना आपण आपल्यामध्ये आणूया आणि माझ्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी तुम्हाला आपल्या पर्सनल डेव्हलपमेंटसाठी काही छोट्याशा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, जे केल्यानंतर आपल्यामध्ये बराचसा असा बदल घडून येईल. तर या टिप्स खरं तर जास्त करून आपण महिलांनी सोप्या असल्यामुळं आपण सगळ्यांनी आपण ह्या केल्याच पाहिजे. तर पहिली गोष्ट आहे व्यायाम. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी म्हणते, कारण ज्यावेळेस आपण व्यायाम करतो, एक्सरसाइज करतो, त्यावेळेस आपला स्वभाव जे आहे आनंदित राहतो आणि आपली ज्यावेळेस आपण व्यायाम करतो ना त्यावेळेस त्यावेळेस आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स येतो. कारण की ज्यावेळेस आपण व्यायाम करतो त्यावेळेस एक हार्मोन्स जे असतात आपल्या, जे आपल्याला आनंदी ठेवतात, ते आपल्या शरीरामध्ये वाढ वाढतात आणि त्यामुळे आपण आनंदित राहतो आणि आपली एक प्रकारे आपली शरीरयष्टी पण छान राहते. त्यामुळे आपल्याला छान वाटते की चला मी एक व्यायाम करते किंवा योगा करते, त्यामुळे आपल्याला पण कॉन्फिडन्स वाटतो, छान वाटतं आणि नवनवीन काम करण्यासाठी पण उल्हास येतो. म्हणजे व्यायाम केल्यामुळं तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये एक आनंद मिळतो किंवा नवनवीन काम करण्याची एक ऊर्जा मिळते. त्यामुळं तुम्ही प्रत्येकाने छोटा म्हणजे असं नाही की तुम्हाला अवघडच काहीतरी करायचंय, मग वॉकिंग असू द्या, छोटेसे सूर्यनमस्कार असू द्यात, काही असू द्या, तर छोट्या गोष्टीपासून तुम्ही सुरुवात करू शकता. तर आपल्याला व्यायामाची सवय लावून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट आहे आपल्याला आपलं खानपान. म्हणजे आपल्या महिलांचं बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या सगळ्या फॅमिलीची काळजी घेतल्यानंतर आपण स्वतःला मात्र विसरून जातो आणि काहीतरीच म्हणजे थोडंफार घरामध्ये काही उरला असेल किंवा मग बनवण्याचा काहीतरी कंटाळा की माझ्यासाठी वेगळं काय करून खाऊ किंवा फळे वगैरे खाण्याचा कंटाळा, कुठलाही असू दे, आपण थोडासा कंटाळा करतो आणि आपल्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करतो. पण लक्षात घ्या, आपण जे खातो पितो ना त्याच्यावर आपलं आपला स्वभाव किंवा आपलं राहणीमान हे खूप डिपेंड करतं. जर तुम्ही व्यवस्थित नाश्ता केला, जेवण केलात तर त्याचा आपल्या शरीरावरती परिणाम होतो आणि आपल्याला जे त्याच्यापासून मिळतं ना ते सुद्धा पॉझिटिव्ह साईडने मिळतं. जर तुम्ही रात्रीचं शिळं वगैरे खात राहिलात किंवा दुर्लक्षित करून दुपारी दोन तीन वाजता जेवत राहिला तर काय होणार आहे, आपल्या शरीरावरती हे निगेटिव्ह परिणाम आपल्याला दिसून येणार आहेत. आपला स्वभाव आपल्याला चिडचिड होणार आहे. जे पाहिजे ते आपल्या शरीराला विटॅमिन्स असू देत किंवा मिनरल्स असू दे, काही असू दे, ते आपण व्यवस्थित आपल्या जर शरीराला दिलंच नाही तर आपला आपल्याला त्याच्याकडून जे आपल्याला रिप्लाय आहे तो पण त्याच प्रकारे मिळणार. जर तुम्ही खानपान आहे व्यवस्थित आपल्या शरीराला दिला तर आपल्याला आपली तब्येत पण व्यवस्थित राहणार आहे आणि आपला जे मानसिक स्टेबल आहे ते पण आपल्याला व्यवस्थित राहणार आहे. त्यामुळे आपल्या खानपानावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर ह्या आता तुम्ही ठरवलंच पाहिजे की नाही मी म्हणजे सकाळचा नाश्ता मी जे ड्रायफ्रूट असू देत किंवा ओट्स असू देत, कुठला असू दे, माझ्या शरीराला थोडंसं ऊर्जा व्यवस्थित देईल ते मी खाईल किंवा दुपारचं जेवण मी वेळेवर करेल. बऱ्याच महिलांना काय सवय असते की दुपारचं पूर्ण काम झाल्यानंतर मी दुपारी जेवण करते, कारण की काय दुपारी जेवल्यानंतर मग मला आळस येतो आणि मग नंतरचं काम होत नाही असं म्हणून काय ते दोन ते तीन वाजेपर्यंत उपाशीच राहतात. भले एका चहाच्या चहाच्या कपावरती किंवा काहीतरी टोस्ट बिस्किट वगैरे खाल्लं आणि मग त्या दुपारी जेवणार. तर याचा विपरीत परिणाम आपल्या शरीरावर वरती होतो. एकतर आपल्याला नंतर नंतर भूक पण लागत नाही आणि आपला स्वभाव चिडचिडा बनतो. त्यामुळं सर्वांनी ठरवलं पाहिजे की मला माझं जे खानपान आहे ते मी व्यवस्थित ठेवणार आहे, कारण कारण की खानपान व्यवस्थित ठेवला तर तुम्ही फ्रेश राहसाल आणि इतर कामं करण्यासाठी तुम्हाला छान वाटणार आहे. नंबर तीन वरती आहे आपल्याला वाचन. जसं म्हणतात ना वाचाल तर वाचाल, तर त्या त्याप्रमाणे वाचन जर आपण करत राहिला ना तर आपण एक अपडेट राहतो. आपल्या आपल्याला एक वाटतं की बाबा मला हे हे नॉलेज आहे, किंवा जेव्हा पुस्तक वाचतो आपण त्यावेळेस जे ते इमॅजिनेशन वगैरे करून वाचतो ना त्यावेळेस एक आनंद वाटतो आपल्याला, खुश वाटतं. तर तुम्ही छोटे छोटे पुस्तक वाचू शकता, कादंबऱ्या वाचू शकता, जर काही नसेल तर तुम्ही रोजचा न्यूजपेपर वगैरे वाचू शकता. तर जे आपल्या जीवनामध्ये आहे, आपल्या टाइम टेबलमध्ये आहे ना, वाचनासाठी थोडासा वेळ नक्कीच काढा. वाचनामुळे पण आपल्यामध्ये खूप प्रगती होतो होते. कारण की म्हणतात ना जे पुस्तक आहे ते आपल्या सगळ्यात जवळचा मित्र आपण त्याला बनवू शकतो. जसं आपण मित्रांसोबत हितगुज करतो, गप्पा मारतो ना, त्याच प्रकारे आपण पुस्तकं वाचल्यानंतर पण आपल्याला तोच फील येतो, आपल्याला एक मोकळेपणा वाटतो आणि त्याचबरोबर एक नॉलेज वाटतं आपल्याला. आणि त्याच्यातनं पुस्तकामधनं आपल्याला एक शिकवण मिळाली जाते. त्या शिकवणीवरती आपण आपल्यामध्ये बरेचसे चेंजेस करू शकता, बरेचसे काही आपण नवीन अपडेट घेऊ शकता. तुम्हाला ज्या प्रकारची पुस्तकं आवडते त्या प्रकारे तुम्ही पुस्तके वाचू शकता, मासिक वाचू शकता, काही असू दे. पण मेन मुद्दा म्हणजे तुम्ही आपल्या जे टाइमटेबल आहे, जे आपल्या जीवनामधलं आहे त्याच्यामध्ये वाचनासाठी एक दहा ते दहा ते पंधरा मिनिटं तरी का होईना नक्कीच वेळ काढावा, कारण की वाचन हे आपल्या आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. चौथी गोष्ट आहे आपल्याला नवनवीन काम शिकत राहणे. कुठलंही जर आपण नवनवीन काम शिकत राहिलो ना, एक आपल्याला आनंद होते. म्हणजे कसं होतं बघा, रोजचं जर रुटीन तुम्ही बे एकच ठेवलात की रोजचं आपलं स्वयंपाक केला, कामाला गेलं किंवा गप्पा मारल्या, टी व्ही बघितला, एकच काम करत राहिलं ना ते आपल्याला एक रटाळवाणं वाटतं, कंटाळा येतो. त्यामुळं आपल्याला नवनवीन काम शिकत राहायचंय. भले तुम्हाला स्वयंपाक आवडत असेल तर नवीन नवीन स्वयंपाकामधलं काही काही तुम्ही बनवून त्याच्यामध्ये एक नाविन्य ठेवू शकता. जर तुम्हाला बाहेर गप्पा वगैरे मारायला आवडत असतील, तर तुम्ही बाहेर नवीन नवीन लोकांशी मिळून मिसळून राहून त्यांच्याशी गप्पा मारून नवीन नवीन काहीतरी शिकू शकता. असंच तुम्हाला जे ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे ना त्या त्या भागामध्ये तुम्ही शिकू शकता, नवनवीन काम शिकू शकता. कारण की म्हणतात ना, ज्यावेळेस आपण नवीन नवीन शिकत राहतो ना त्या त्यावेळेस आपला माइंड थोडासा फ्रेश वाटतो. कारण की आपल्याला नवीन शिकताना एक उत्साह असतो की पुढं काय आहे, पुढं कसं का शिकायचंय, पुढं काय होईल, एक उत्सुकता असते आणि एक आपल्या जीवनामध्ये नाविन्य पण असतं. त्यामुळे आपण कंटाळा आपल्याला कंटाळा हा शब्द आपल्यापासून लांब जातो. त्यामुळे तुम्ही नवीन काही काही शिकत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आनंदात आनंदात राहायला शिकायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळेस आपण आनंदात राहतो ना त्यावेळेस जे मी आतापर्यंत ज्या गोष्टी सांगितल्या ना ते आपल्याला करायला उल्हास येईल. त्यामुळं सुख दुःख तर आपल्याला येणारच आहे, काम हे ते सगळं येणारच आहे, पण त्या कामामध्ये आपल्याला आनंदात कसं राहायचं हे आपल्याला नक्की शिकायचं आहे. आणि जर आपण हे सगळं फॉलोअप करत राहिला तर आपल्याला मदत होणार आहे आनंदात राहण्यासाठी. वाचन, व्यायाम किंवा खानपान हे जर सगळं व्यवस्थित आपण करत राहिलं तर आपल्याला आनंदात राहण्याची सवय नक्कीच राहणार आहे. आणि आनंदात असेल तरच आपण नवीन नवीन शिकू शकतो, काही आपल्यामध्ये चेंजेस घडू शकतो. तर मला हे तुम्हाला मैत्रिणीने सांगायचं होतं की जर तुम्ही हे सगळे टिप्स आपल्यामध्ये जर आणलात, आपल्या अंमलात आणलात तर तुमच्या पर्सनल डेव्हलपमेंटसाठी तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. तुमच्यामध्ये थोडाफार बदल होतच जाणार आहे. पण या टिप्स तुम्ही सोप्या असल्यामुळे आपण सगळ्याच करू शकता. छोट्या छोट्या गोष्टीपासून आपण सुरुवात करू शकतो, आपल्यामध्ये थोडासा बदल करू शकतो आणि आपल्याला जे पाहिजे ते मिळवू पण शकतो. पण सुरुवात आपल्याला नक्कीच करायची आहे आणि त्या या छोट्या छोट्या गोष्टीमधून तुम्ही करू शकता. म्हणून मी तुमच्यासाठी आज हा व्हिडिओ आणला होता. तर हा व्हिडिओ मैत्रिणींनो तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि तुमच्याकडून जर काही बरेचसे टिप्स तुम्हाला सांगायचे असतील किंवा पर्सनल डेव्हलपमेंटसाठी काय काय करू शकतो असे टिप्स तुम्ही माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्कीच देऊ शकता. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.